हो काय, हो काय. नमस्कार, आज आपण करणार आहे मिक्स पिठाची फुगीर धपाटी. आतापर्यंत तुम्हाला थालीपीठ दाखवली, धपाटी दाखवली, तिखट पुऱ्या दाखवल्या करून. अशी फुगीर धपाटी आषाढ महिन्यात करतात, श्रावणात पण करतात, गौरी गणपतीला नैवेद्याला असतं या. आणि हे खायला एवढी खमंग लागतात का नाही. आता पीठ सगळ्या पिठाचे मिक्स धपाटे असतात, त्यामुळे ह्याला चव वेगळी लागते आणि खाताना सुद्धा असं तोंडात का नाही खमंगपणा येतो. आणि बाकीच्या वेळेला कुणाचं डोळे जेवण असलं किंवा आपण प्रवासाला चाललो, घरात एखाद्या वेळेला आणि आठवण आली खायचं म्हटलं तरी पण ही धपाटे का नाही एवढी चांगली राहतात, 8-10 दिवस अजिबात खराब होत. म्हणून आज आपण का नाही हातावर थापून धपाटे कशी करायची बघूया. 4 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं या आणि ही 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, ही ह्याच्यावर टाकायचं. आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ आहे, हे पण ह्याच्यावर टाकायचं. एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकायचं म्हणजे धपाटे का नाही खुसखुशीत होते. चमचा हळद टाकायची, त्या चवीनुसार मीठ घालायचं. ही 1 चमचा ओवा घेतला, थोडासा हातावर का नाही असं चोळायचा म्हणजे वास चांगला येतो त्याला, टाकायचं. आता 1 चमचा धनेपूड टाकायची. आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तिखट 1-2 चमचे टाकायचं. आता जर तुम्हाला फुगीर धपाटे करायचे असली का नाही तर त्यात मिरच्या घालायच्या नाहीत हिरव्या, नाहीतर फुगीर असं धपाटे फुगत नाही ती. मिरच्या असं तुकडं हे आलं का नाही, बे आलं तर ते लगेच फुटतंय धपाटं, फुगत नाही. त्यामुळं का नाही शक्यतो आपलं लाल तिखटच घालायचं. थोडासा 1-4 कुड्या मी लसणाच्या बारीक केल्यात, हे ह्याच्यावर टाकायचे. ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर जरा जास्तच घालायची. चमचा ह्याच्यात तेल घालायचं. तेल सगळ्या पिठाला लागलं असं हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं, असं एक जीव सगळा व्हायला पाहिजे. आता ह्याच्यात थोडं थोडं कोमट पाणी घालून मळायचं. थंड पाणी घालायचं नाही, जरा कोमट घातलं की नाही पुऱ्या खुसखुशीत होते ते. हे असं पीठ मळून घ्यायचं, लय पातळ अजिबात करायचं नाही, लय घट करायचं नाही. आणि एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं म्हणजे पीठ फुगतं या. आता भरपूर जणांनी विचारलंय की काकू तुमच्या घरातलं कोर्टयार्ड दाखवा दाखवा, भरपूर कमेंट येतात. हे सागवानी खांब आहे, ती चारी बाजून सागवानी खांब बसवून घेतला. आता हे कुंडीत आम्ही ह्या अशा वेली लावल्या त्या, हे बघा हे, आणि हे सगळं का नाही ह्याच्यावरती असं चढवलंय. असं का नाही वेलीवर चढल्यात आणि ह्याच्या ह्या झुरमुळ्या खाली येतात बघा, गट्ट्याच्या गट्ट्या असं, हे काय अशा पूर्ण खाली येतात.
असं चारी बाजूनं सगळीकडे पसरल्यात बघा. आता पीठ मळून आपण अर्धा तास झाले. आता कढई ठेवल्या तेल गरम करायला, पुऱ्या तळून घेऊ. दोन प्रकारच्या आपण का नाही फुगीर धपाटे करूया, एक केळावर थापून आणि एक हातावर थापून. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि असं पीठ घ्यायचं म्हणजे चिकटत नाही. हे काय असा गोल गोळा करायचा. तुम्हाला जर पुरी मोठी पाहिजे असली तर जरा मोठा गोळा घ्यायचा, नाहीतर पीठ जरा बारीक घ्यायचं. असं हातानं का नाही थापून घ्यायचं. हे बघा, हे थोडंसं आपण ह्याच्यावरती तीळ लावायचं म्हणजे चांगलं दिसतंय. पाठीमागनं पुढची बाजू, पाठीमागची बाजू असं तीळ लावून घ्यायचं. आणि तेल गरम झालेलं असते का नाही, मग पट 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 सोडायचं. हे असं करून ठेवायचं ताटात. तेल गरम झालं एक करायचं, मग सोडायचं आणि परत ती भाजून काढस तर तिकडंच लक्ष असतंय. आणि मग कसं होतंय, दुसरी आणि करायची तर तेल किती गरम होतंय, म्हणून का नाही आधी सगळ्या अशा पुऱ्या करून ठेवायच्या. काय हातावर, काय पळपटावर, काय केळीच्या पानावर, आणि पट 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 करून ठेवलं की सोडा येते का नाही. नाहीतर एक करोस्तोवर तेल किती गरम व्हायचं, दुसरी करोस्तोवर पुरी. एक जरा पुऱ्या जाड ठेवायच्या, एकदम पातळ चपातीसारख्या करायच्या नाही, नाही फुगत पण नाही तर चांबट होत्या त्या. जरा जाड ठेवल्या का नाही पुऱ्या फुगते त्या. आता आपण पुऱ्या सोडून घ्यायच्या. हे बघा, हे कशी फुगा लागल्या तर बघा. अशी आता पुरी उलटून घ्यायची, वरची बाजू खाली करायची. हो काय, लालसर झाल्या की काढून घ्यायच्या. हे काय हे का. आता हे केळीच्या पानाला का नाही थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटत नाही. तुम्हाला मोठी करायची असले तर केळीच्या पानावर अशी थापून घ्यायची. हो काय, नुसतं केळीचं पान फिरवायचं आणि पुढं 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 ढकलायचं. हातावर आपल्या अशी मोठी होत नाही ते. हो काय, अशी करून घ्यायची मोठी मोठी. आणि ह्याच्यावरनं तीळ थोडंसं सोडायचं. पान आपल्या हातावर उलटं करायचं. हो का, हे निघतंय आणि हे तेलात असं सोडायचं. मोठी धपाटी एक एकच तळायची अशी. हे बघा, ही अशी फुगत जाते. आता कशी बॉलवाणी फुगली आता बघा. आता वरची बाजू खाली करायची.
आणि असं लालसर कलर आला की काढायची. ही एक एकच तळून घ्यायचं धपाट केळीवरच्या पानावरच फोडायचं बघा. आणि अशी फुगली की काढायचं. फुगीर धपाटी करायचे म्हटलं की ह्याला काही वेळ लागत नाही. आपल्या घरात तर सगळी पिठं असतातच, सगळे मिक्स करायचे आणि पटापटा का नाही मळून ठेवलेलं असते, पटापटा पटा करून तळलं का नाही पटकन हे होतं. या काही ह्याला लय वेळ लागत नाही काय नाही. तुम्ही कुठल्या तर गावाला गेलं तर वेगळं काय तर न्यायला म्हणा, प्रवासाला तेवढंच त्यासनी पण वेगळं वाटतंय पाहुण्यासनी, आणि आपल्या घरात पण खायला चांगलं लागतंय. हे चहा बरोबर तर छान लय लागते. 4 वाजता चहा बरोबर खाल्ला असा का नाही धपाटी लय चांगलं लागते ती. करून असं पटपट ठेवलं का नाही अर्धा तासात होतं. ह्याला काय वेळ लागत नाही काही नाही. हातावर काय बारीक गोळा एवढा घ्यायचा ना असा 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 असं असं आपण भाकरी केल्यावानी करायचं आणि तेलात टाकायचं. किती आता फुगीर धपाटी करताना का नाही लय गव्हाचं पीठ घ्यायचं नाही, नाहीतर ती काय असं होतंय तिखट पुऱ्या खाल्ल्यावानी होतं या गव्हाच्या पिठाच्या जास्त. ह्याच्यात पीठ कसं जरा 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 सगळे मिक्स आहे की नाही, त्यामुळे ह्याला का नाही चव वेगळी लागते बघा. आणि खमंगपणा किती येतोय खाताना.
आता ही बघा फुगीर धपाटे कशी बॉल सारखे फुगले ते आणि खुसखुशीत पण झाले ते बघा, हे का.
मग अशी पिठाचा गोळा एवढाच होता का नाही, त्याच्यात आता ही 50 भर धपाटी झाल्यात बघा. काय होय बाबा लय पीठ मळायला लागतंय कवा करू असं पण काही नाही, थोड्या पिठात पण भरपूर होत्यात. मग तुम्हाला जर जाड नको असले तर पातळ पण केला तरी पण चालतंय.